Hi everyone, welcome to the part of Vision Police. आशा करतो की तुमची तयारी ही व्यवस्थितरित्या चालू आहे. आज आपण वर्गमूळ काढणार आहोत. कोणत्या संख्येचा? परफेक्ट वर्ग असणाऱ्या संख्येचा आपण वर्गमूळ काढणार आहोत. समजतं इथं? परफेक्ट संख्या, इम्परफेक्ट वेगळा. परफेक्ट संख्येचा वर्ग म्हणजे काय? समजा 25 आहे म्हणजे ह्याचा वर्गमूळ निघतो, 24चा वर्गमूळ निघतो का? नाही निघत. म्हणजे परफेक्ट वर्ग संख्या हा झाला ना. मग आज आपण परफेक्ट वर्ग संख्यांचा वर्गमूळ कशा प्रकारे काढता येईल हे पाहणार आहोत. त्यासाठी तेव्हा आधी वर्गमूळ काढण्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी गरजेच्या आहेत. इथं नीट लक्ष द्या. आम्ही 1 ते 20 पर्यंत संख्यांचा वर्ग आणि वर्गमूळ लिहिला आहोत. आता म्हणाल सर ह्यावरनं तुम्ही सांगाल का आता आम्हाला, किंवा हे तर हे काय हे पाठ करायला लावाल का तुम्ही आम्हाला? पाठ वगैरे काय करायचं नाही, तुम्हाला निदान 10 पर्यंत तरी संख्यांचा वर्ग आणि वर्गमूळ पाठ असले पाहिजे. इथंपर्यंत ओके आहे. आता पुढे बघा, आपल्याला काय हा वर्ग संख्या बरोबर हे दिले, ह्या लाईन मध्ये सगळे लिहिलेले हे वर्ग आहे, दिसतंय इथं व्यवस्थित, हे संख्या आहे वर्ग. थोडं लक्ष द्या, एक हा एकक स्थानी आपल्याला कधी भेटतो? ह्या संख्येत बघू नका, ह्या वर्ग संख्येत जे मी परफेक्ट वर्ग लिहिलंय त्यात बघा एक हा एकक स्थानी कधी भेटतो, दिसतंय? एक हा एकक स्थानी मला 1चा वर्ग केल्यावर भेटतो आणि 9चा वर्ग केल्यावर भेटतो. म्हणजे इथं भेटतो का एकक स्थानी? तेव्हा इथे एकक स्थानी भेटतो. कळतं? एका एकक स्थानी मला कधी भेटेल? 1चा वर्ग केल्यावर भेटेल आणि 9चा वर्ग केल्यावर एक हा एकक स्थानी भेटेल. तशाच प्रकारे तेव्हा तशाच प्रकारे 11चा जर वर्ग केला तर एकक स्थानी 1 भेटतो आणि तशाच प्रकारे 19चा जर वर्ग केला तर 1 हा शेवटी भेटतो आपल्याला. समजतं इथंपर्यंत? आता ह्यावर तुम्हाला काय समजलं असेल, 1 ते 10 पर्यंत संख्याचा मी जेव्हा वर्ग करतो त्या संख्येचा जो शेवटी संख्या येईल त्या बाकीच्या पुढच्या संख्येसाठी सुद्धा सारखा असेल, बरोबर आहे? बाकीच्या पुढच्या संख्यांसाठी सुद्धा सारखा असेल. म्हणजे याचा अर्थ काय, तेव्हा 2चा वर्ग 4 आहे, म्हणजे 2चा 12चा वर्ग शेवटी 12चा वर्ग केला तर शेवटी 4, मग तसेच 22चा वर्ग केला तरी शेवटी 4, 3चा वर्ग 9 आहे म्हणजे 13चा वर्ग केला तर शेवटी 9, 23चा वर्ग केला तरी शेवटी 9 येणार आहे. इथंपर्यंत समजतं? म्हणजे काय, तो सायकल कंटिन्यू होत राहणार आहे. 1 ते 10 पर्यंतच्या वर्गाचा जो शेवटचा अंक असेल तो सगळ्या संख्यांसाठी सायकल तो कंटिन्यू होत राहणार आहे. इथंपर्यंत समजतं? आता पुढे बघा थोडं, शेवटी 1 हा फक्त आपल्याला कधी भेटेल? फक्त 1चा वर्ग केल्यावर व 9चा वर्ग केल्यावर 1 हा भेटतो. बरोबर आहे? इथपर्यंत समजलं? आता पूर्ण वर्गाच्या शेवटी एकक स्थानी 2 भेटतो का बघा. 2 कुठे भेटतो का बघा? एकक स्थानी. एकक स्थानी म्हणजे माहिती आहे का? स्थान बघा, समजा हा 2 4 6 8 आहे समजा, हा झाला एकक स्थान, हा दशक स्थान, हा शतक स्थान, हा सहस्त्र स्थान म्हणजे हजारावा स्थान. बरोबर आहे? मग आता मी काय म्हणतो, एकक स्थानी म्हणजे ह्या संख्येच्या शेवटचे जे एकक स्थान असेल तिथं आपल्याला 2 भेटतो का? कुठे इथे भेटतो का? नाही भेटत. फक्त थोडं लक्ष द्या, मी 2 ला असं सेपरेट घेतला. आता एकक स्थानी तशाच प्रकारे 3 कुठेतरी भेटतो का बघा. 3 कुठे भेटतो का? नाही भेटत. हो सर, नाही भेटत. ओके. आता 4 हा संख्या आपल्याला पूर्ण वर्ग संख्येच्या शेवटी कुठे भेटतो का बघा. हो सर, 4 इथं भेटतं, म्हणजे 2चा वर्ग केल्यावर 4 भेटतं, त्यानंतर 8चा वर्ग केल्यावर 4 भेटतं. 4 एकक स्थानी कधी भेटेल आपल्याला? 2चा वर्ग केला किंवा 8चा वर्ग केला की 4 आपल्याला शेवटी भेटेल. आता 5 बघा, 5 आपल्याला हे बघा, 5 आपल्याला 5चा वर्ग केला तरच 5 भेटेल, म्हणजे शेवटी आपल्याला 5 कधी भेटेल? 5चा वर्ग करताना. त्यानंतर दुसरे एक गोष्ट ऍड करून घ्या तुमच्या नोटबुकमध्ये, 5चा वर्ग किंवा 25चा वर्ग किंवा 35चा वर्ग केला तर शेवटी जी दशक स्थानी किंमत आहे किंवा शेवटून 2 संख्या आहे ती फक्त 25च असते. 25, 35, 45. आपण एक 5 वरचा 5 वरनं गणित गुणाकार कशा प्रकारे सोडायचा, 5 वरनं भागाकार कशा प्रकारे सोडायचा याचा एक स्पेशल व्हिडिओ करू. इथं बघा. त्यानंतर आपल्याला 6 कधी भेटतं बघा एकक स्थानी. 6 कुठे भेटतंय का? हो सर, इथे एक ठिकाणी 6 भेटतो. अजून कुठे भेटतं आपल्याला 6? आणि इथे एक ठिकाणी 6 भेटतं. म्हणजे 6 आपल्याला कधी भेटतं? 4चा वर्ग केल्यावर आणि पुढं 6चा वर्ग केल्यावर. बरोबर आहे सर. 7 कुठे भेटतो का? तशाच प्रकारे बघा, 7 कुठे भेटत नाही, म्हणजे मी ह्याला इथं 7 इथं लिहून घेतो. मग आता 8 कुठे भेटतं का? 8 कुठे भेटते का बघा सर, 8 कुठंच भेटत नाही, 8 सुद्धा इथं लिहून घेतो. आता 9 कुठे भेटतो का? हो सर, 9 आपल्याला कधी भेटतो? हे बघा, 3चा वर्ग केल्यावर आणि 7चा वर्ग केल्यावर. समजते व्यवस्थित? लक्ष यायला लागलं? फक्त थोडं बघा, थोडं तुमच्या डोक्यात कुठेतरी क्लिअर आलंय काय म्हणून. हे बघा, पूर्ण वर्गाच्या पूर्ण वर्ग असलेल्या संख्येच्या शेवटी फक्त 1, 4, 5, 6, 9 आणि 0 येत.
समजतं? हे ऑप्शनसाठी म्हणजे आम्ही जेव्हा पोलीस भरतीसाठी कंपल्सरी 1 ते 2 क्वेश्चन येत असतात, वर्ग काढा किंवा वर्गमूळ काढा, यासाठी नीट लक्ष द्या. ऑप्शन मध्ये बघा, ऑप्शन मध्ये आधी तुम्हाला ठरवून घ्यायचंय दिलेल्या ऑप्शन पैकी इथं बघा, शेवटी जर 1, 4, 5, 6, 9 आणि 0 असेल तर ते पूर्ण संख्येचे वर्ग आहेत. जर ऑप्शन मध्ये 2, 3, 7, 8 ह्या संख्याच्या जर शेवटी असेल, काय 2, 3, 7 आणि 8 हे जर संख्याच्या शेवटी जर असेल तर ती संख्या काय पूर्ण वर्ग संख्या नसते, पूर्ण वर्ग संख्या नसते. म्हणजे आपल्याला सोडवताना अजून सोपं पडेल. 4 पैकी जर 3 ऑप्शन ह्या शेवटी संख्याचे असेल तर चौथा ऑप्शन तो जरा ॲक्युरेट असतो आपला, बरोबर आहे का? तुम्हाला प्रत्येक टॉपिक आणि क्लिअर कट शिकवला जाईल, फक्त तुमचं थोडं लक्ष असू द्या. काय काय म्हटलं मी, तेव्हा संख्येच्या शेवटी जर काय 2, 3, 7, 8 आला असेल, 2, 3, 7 आणि 8 जर आला असेल तर तो कोणत्याही संख्येचा वर्ग नसतो. इथंपर्यंत डोक्यात फिट करा, पूर्ण वर्ग संख्येचा बोलतो मी, कोणत्याही संख्येचा वर्ग नसतो तो. समजले कधी काय असतं नेमकं? 1 हा शेवटी कधी असतं, 1चा वर्ग केल्यावर आणि 9चा वर्ग केल्यावर. 4 हा शेवटी कधी असतो, 2चा वर्ग केल्यावर आणि 8चा वर्ग केल्यावर. 5 हा कधी असतो, शेवटी 5चा वर्ग केल्यावर. 6 कधी असतो, 6 शेवटी कधी असतो, 4चा वर्ग केल्यावर आणि 6चा वर्ग केल्यावर, बरोबर आहे. 6चा वर्ग केला की 36 येतो. 9 हा कधी येतो, 3चा वर्ग केल्यावर आणि 7चा वर्ग केल्यावर. 0 कधी येतो, शेवटी 0 असलेल्या संख्येचा जर वर्ग केला तर आपल्याला शेवटी 0 भेटतो. इथंपर्यंत सगळ्या गोष्टीचा कन्सेप्ट क्लिअर व्यवस्थित आहे. पूर्ण वर्ग संख्याच्या शेवटी 1, 4, 5, 6, 9 आणि 0 एवढेच संख्या असतात. हे इकडे लक्ष द्या, 2, 3, 7, 8 ह्या संख्या पूर्ण वर्ग असलेल्या संख्येच्या शेवटी नसतात. हे जर एवढे जर ह्या 4 संख्या जर तुमच्या डोक्यात जर फिट झाले तर तुम्हाला ऑप्शन मध्येच काटछाट कार्यक्रम करता येतो. इथपर्यंत क्लिअर आहे. आता एक उदाहरण घेऊ आपण, कशा प्रकारे सोडवायचा बघा. 2 ते 3 सेकंदमध्ये कशा प्रकारे सोडवायचा काय करता येतं बघा. समजा एक संख्या घेतला 39, 69, हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे आपल्याला माहित नाही. सुरुवातीला तुम्ही काय करायचा, शेवटची संख्या कधी येतं हे बघायचं. शेवटी 9 कधी येतं, तेव्हा शेवटी 9 कधी येतं, जेव्हा 3चा वर्ग केला असेल किंवा 7चा वर्ग केला असेल. मग इथं मी लिहितो 3 आणि 7. ओके, इथंपर्यंत ओके आहे हो सर. म्हणजे आता हे दोन संख्या सोडला. मग पुढे बघा, ह्या 39चा अगोदरचा परफेक्ट वर्ग संख्या बघा, पूर्ण वर्ग संख्या बघा. 39 कुठं वर्गामध्ये दिसतंय का? नाही दिसत. त्या अगोदरचा म्हणजे त्यापेक्षा लहान, 39 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या 36 आहे. 36चा वर्गमूळ काय आहे? 6. मी इथं हा 6 लिहून घेतला, इथं सुद्धा 6 लिहून घेतला आणि इथं सुद्धा 6 लिहून घेतला. इथंपर्यंत कळतं? म्हणजे 39चा अगोदरची पूर्ण वर्ग संख्या बघायचा आणि त्याचा वर्गमूळ लिहून घ्यायचा. मग सर आता 63चा वर्गमूळ, हा वर्ग 63 आहे की 67चा वर्ग आम्ही कशा प्रकारे ठरवणार? इथं बघा, हा 6 इथं लिहिलंय, इथं सुद्धा लिहिलंय. मग ह्या नंतरची 6 नंतरची येणार संख्या 7, इथंपर्यंत ओके आहे. मग पुढे बघा, 6 सत्ते 42, एवढंच काम करायचं. आता इथं ह्यावरनं तुम्हाला ह्या संख्येचा वर्गमूळ 63 आहे की 67 आहे हे कळून जातं. इथं बघा, ही संख्या ही जे 39 आहे ह्या संख्यापेक्षा जर लहान असेल, ही 39 ह्या संख्यापेक्षा जर लहान असेल तर आपला आन्सर हा लहान येतो, लहान वर्गमूळ निघतो. ही संख्या इथल्या संख्येपेक्षा जर मोठी असेल तर आपला आन्सर मोठा येतो. 39 ही 42 पेक्षा लहान आहे की मोठा आहे? 39 ही 42 पेक्षा लहान आहे, मग आपला आन्सर सुद्धा लहानच येणार आहे. म्हणजे काय येणार आहे? 63. म्हणजे 39 69 या संख्येचा वर्गमूळ किती येणार आहे? 63. सर ह्याला तर टाइम लागतं, टाइम लागत नाही, प्रॅक्टिस असेल तर टाइम लागणार नाही. मी तुम्हाला समजावून सांगितलं सगळ्या गोष्टी, म्हणजे तुम्ही पेपरमध्ये सोडवताना ह्या सगळ्या गोष्टी लिहिणार आहात का? नाही, आपल्याला ह्या गोष्टी माहीत असणार आहेत. शेवटी 9 कधी असतं? शेवटी 9 9 3 आणि 7 असताना असतं, बरोबर आहे. शेवटी 3 असतं का कधी? नसतं, म्हणजे ती ऑप्शन चुकीचं आहे. सर आता पुढचं एक दुसरं गणित बघा. आता पुढे हे दोन गणित बघा कशा प्रकारे सोडवायचे, सोपे सोपे गणित, एकदम 5 सेकंड सुद्धा लागणार नाहीत आपल्याला जर ह्या दोन गोष्टी जर माहित असेल तर. तेव्हा मी काय म्हणलं होतं, शेवटी एक कधी येतं? 1चा वर्ग केल्यावर आणि 9चा वर्ग केल्यावर. इथं बरेच ॲक्युरेट आहे हो सर, म्हणजे आता ह्या दोन संख्या सोडला, ॲक्युरेट आहे हो सर. आता पुढे काय, हा 79च्या अगोदरचा 79 पेक्षा लहान संख्या, लहान वर्ग संख्या कोणत्या बघा. 79 पेक्षा लहान वर्ग संख्या 81 आहे, म्हणजे मोठी होतो. 64 आहे का लहान? हो सर 64 आहे. मग 64चा वर्गमूळ 8, मी इथं एक 8 लिहून घेतो, इथंही 8 आणि इथंही 8. समजतंय व्यवस्थित? इथं बघा, हा 8 इथं केला, 8 गुणिले 9 केला किती होतो? 8 9 8 9 किती होतो? 72, बरोबर. 8 9 72 होतो का? मी काय म्हटलं, ही संख्या इथल्या संख्येपेक्षा जर मोठी असेल, ही संख्या ही 79 संख्या ह्या संख्येपेक्षा जर मोठी असेल तर आपला आन्सर मोठा असणार आहे. ही संख्या इथल्या संख्येपेक्षा जर लहान असेल तर आपले आन्सर लहान आहे. 79 72 पेक्षा मोठं आहे का लहान आहे? मोठं आहे. मग आमचा ऑप्शन क्रमांक हा मोठा असणार आहे. म्हणजे वाटत असेल तुम्हाला तर एकदा कॅल्क्युलेटर मध्ये बघा, हे बघा काय तो 89 बरोबर आहे की नाही? 89 गुणिले 89 किती आहे? 79 21. ॲक्युरेट आहे आपला आन्सर. समजतं व्यवस्थित? हा, प्रूफ करून दाखवावं लागतं आजकालच्या जनरेशनला. समजतं? पुढचा गणित बघा आता. पुढे बघा, सर तुम्ही कॅल्क्युलेटर वापरताय का? तुम्हाला दाखवावं लागतं कॅल्क्युलेटरने व्यवस्थित. पुढे बघा आता, हा 96 04 आहे, ह्याचा वर्गमूळ कशा प्रकारे काढणार? शेवटी 4 कुठे येतं बघा, शेवटी 4 कधी येतं? 2 आणि 8 असताना. मी इथे लिहून घेतलं 2 आणि 8 असताना. मग हे दोन्ही संख्या गेले. आता पुढची संख्या 96 आहे. 96 पेक्षा लहान वर्ग संख्या, पूर्ण वर्ग संख्या बघा 81 येतं का इथं? 81 येतं 96 पेक्षा लहान 81. 81चा वर्गमूळ किती आहे? 9 आहे. मग मी इथेही 9 लिहून घेतो, इथेही 9 लिहून घेतो आणि ह्या ठिकाणी 9 लिहून घेतो. 9 नंतर येणारी संख्या 10, 9 10 90. ही संख्या हे बघा, ही 96 संख्या इथल्या संख्येपेक्षा मोठी आहे की लहान आहे? मोठी आहे. मग आपल्या ह्या दोन ऑप्शन पैकी कोणता ऑप्शन बरोबर आहे? म्हणजे हा ऑप्शन तुमचा ॲक्युरेट आहे. सर कसं काय कन्फर्म करून दाखवा. हे बघ मोबाईल, काय तुमचा विश्वास आहे रे माझ्यावर, तरी एकदा कन्फर्म करून दाखवावं लागतं. काय हे बघा किती येतो? 98. 98 गुणिले 98 किती येतं? 9604 आहे का? 9604. अशा कन्फर्मेशन झाल्या पाहिजे. समजतं? हा, सोपे सोपे गणित आहेत. फक्त तुम्हाला जर एकदा जर त्याची तुम्ही तुमचं प्रॅक्टिस व्यवस्थित वाढत गेला तर तो तुम्हाला स्पीडमध्ये होऊन जातो. ओके, प्रॅक्टिस जर नसेल, सर तुम्ही एका सेकंदात काढता म्हणला होता, सर तुम्ही 2 सेकंदात आन्सर निघतं म्हणलं होतं, आमचे आता अर्धा तास झाला आन्सर निघेना झाले. बाळा मग तुझं कुठेतरी फॉल्ट असेल, एकतर तुला गुणाकार येत नसेल, एकतर तुला 1 ते 10 पर्यंत तरी वर्ग आणि वर्गमूळ माहीत नसेल, किंवा हे माहीत नसेल पूर्ण वर्ग संख्याच्या शेवटी काय येतं काय येत नाही हे सुद्धा तुला माहीत नसेल. समजलं तर सगळ्या गणित? जर गणित समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.